नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण महाराष्ट्र शासनाची लाडकी बहीण या योजनेतील महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत. बघा, यामध्ये महिन्याचे जे 1500 रुपये मिळणार आहेत त्यामध्ये वाढ कशा प्रकारे होणार आहे याबद्दल सविस्तर माहिती आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नुकताच ट्विटरद्वारे ट्विट करून माहिती दिली आहे की या पैशामध्ये वाढ होणार आहे. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. मित्रांनो, आज आता आपण त्या बातमीचे डिटेल्स जाणून घेऊ. माझी लाडकी बहीण योजना टिकवणे शक्य नसल्याचे विरोधी पक्ष सांगत आहे, परंतु अशक्य गोष्ट करणे हीच माझी ओळख, तोच माझा स्वाभिमान आहे. ही कल्याणकारी योजना विरोधकांना बंद पाडायची आहे, तसं त्यांनी स्पष्ट देखील केलं आहे. कारण ही योजना यशस्वीपणे राबवणं अशक्य आहे असं त्यांचं भाकीत आहे. परंतु येत्या काळात या योजनेला अधिक बळकटी देऊन या योजनेची रक्कम वाढवण्यासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करेन. ही निवडणूक महिलांच्या हितासाठी आणि विरोधात असणाऱ्यांमध्ये आहे. बघा, या अजित पवार यांनी स्पष्ट केलं आहे की भविष्यात या योजनेची व्याप्ती म्हणजेच पैसे वाढवणार असल्याचे संकेत त्यांनी दिले आहेत. तसंच ज्या महिलांनी आतापर्यंत आपण अर्ज केले नाहीत अशा महिलांनी लवकरात लवकर अर्ज करा व ज्या महिलांनी अर्ज केलेत परंतु ते त्रुटीत आहेत त्या त्रुटी आपण दूर करा. त्या कशा करायच्यात आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचे लिंक देऊ. तसेच ज्या महिलांचे अर्ज ॲप्रूव्ड म्हणजेच मंजूर झाले आहेत परंतु त्यांना त्यांच्या बँक खात्याशी आधार कार्ड कनेक्ट नसेल तर त्यांना ते पैसे येण्यासाठी उशीर लागेल. त्यामुळं बँक खात्याशी आधार कार्ड कसं कनेक्ट करायचं आणि ते ॲक्टिव्ह आहे की नाही हे कसं तपासायचं त्याचासुद्धा व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात येईल. त्यामुळं व्हिडिओ ते शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा व आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायलासुद्धा विसरू नका. तसेच या योजनेबद्दल इतर काही माहिती पाहिजे असेल तर अवश्य कमेंट करा. धन्यवाद.